मुस्लिम समाज एकमताने या ठिकाणी कल्याण काळे साहेबांना लीड देण्याचा प्रयत्न करत आहेत.
आमदार डॉक्टर कल्याण काळे मागाबी मंत्री होते ना माडाचे, त्यांना तुमच्या गावात काय विकास केला?
ते आमदार होते, पण ज्यावेळेस सत्ता नव्हती.
मंत्री पण होते ना ते.
होते ना, मंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस शरद पवार साहेबांनी या ठिकाणी 72,000ची कर्जमाफी केली होती शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्याचा सातबारा एकदम कोरा करून टाकला होता.
काही लोकांचा आरोप होता की बुवा रावसाहेब दानवे हरिभाऊ बागडे नाना यांना बी वडोद बाजार येते आणि वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये खूप काही बलिदान दिलेलं आहे, खूप काही विकास केलेला आहे, हे काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
ते या ठिकाणी गोहत्येची जाहिरात करताय आणि त्यांना कोणत्या उद्देशानं मतदान करायचं?
आपण बोलत आहे जालना लोकसभेतून मतदारसंघात लक्ष्मण वाघ यांना खूप चांगली प्रतिक्रिया आहे त्याच्याबरोबर.
चालू झाला ना.
भगवा महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर. आपण जाणून घ्या तुळशीराम पांडेजी, माजी ग्रामपंचायत मेंबर आणि आमचे मामा. महाराज, तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला कोण खासदार आहे?
कल्याण काळे.
आमदार डॉक्टर कल्याण काळे. कशामुळं? रावसाहेब दानवेंना तीन आहे तुमच्याकडं लोकसभेला, तर मंगेश साबळे, आमदार डॉक्टर कल्याण काळे, रावसाहेब दानवे.
अरे दिवाळीचा तो हे बाई तो पोट हे झालं याला फटाका फोडला ना तो असता देव तवाचा देव.
हा, फिर न्यूज पे लागेल ना.
तो मागावी आमदार होते, ते आमदार झाल्यानंतर त्यांना लोकसभेला टप दिलेली होती आणि हरिभाऊ बागडेला पाडलं होतं त्यांना, त्यांचं त्याला
ए कार लाव रे.
वाढवसाने पराभव केला होता, 25 वर्षाची सत्ता पाडली त्यांना, आता तेच होणार.
ये इकडं. आता विशेष. आम्ही याचं कार्ड लावून येतो, कार्ड लावून येतो.
आपण जाणून घ्या दुपारच्या संघातून. तुमचं नाव सांगा.
कृपाजी शिवराम म्हस्के, छत्रपती संभाजीनगर.
जालना लोकसभेला तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
आमदार, माजी आमदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब खासदार पाहिजे.
कशामुळं?
त्याच्यामध्ये नेतृत्व चांगले आहे, त्यांचे विचारसरणी चांगली आहे. ते जनते, सर्वसामान्य जनतेत फिरतात, वावरतात. त्या अगोदर ते खासदार कधी जनतेच्या समोर आले नाही, कधी गाडीच्या खाली उतरले नाही. हा माणूस गाडीच्या खाली उतरतो, हात देतो, काय चाललं काय नाही, तुम्हाला दोन शब्द विचारतो, तुमची परेशानी काय विचारतो. शेतकऱ्याशी जास्त नाळ आहे माणसाची.
5 वर्ष खासदार होते ना ते, आले नाही का तुमच्याकडे?
5 वर्षात एकदाही आम्ही त्याचा चेहरा बघितला नाही त्या माणसाचा बाजारमध्ये.
अरे माजी तालुका अध्यक्ष राजेंद्रजी ठोंबरे यांनी सांगितलं होतं रेल्वे पळवली म्हणून, हे ते बोलले होते भाषणामध्ये, पण खरं रेल्वे पळवली.
खरं रेल्वे ही वडोद बाजार मार्गे जाणार होती, तो डायरेक्ट सिल्लोड मार्गे असं वाशिमला
आणि फुलंब्री तालुक्याचा खरंच हे तुम्हाला वाटतं की याने विकास पळवला दोघांना बी, हरिभाऊ बागडे नाळे आहे ना आणि रावसाहेब दानवे यांना खरंच विकास पळवला तुम्हाला वाटतं?
पळवला पळवला. फुलंब्री तालुक्यातील राम मंदिरचा निधी सुद्धा वळवला त्यांनी. निधी आला होता ना राम मंदिरला, सगळं पुरं तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला होता.
आपण बोललाय धोपा मस्के संघ आणि त्याने खूप चांगली प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल भगवा महाराष्ट्र छत्रपती संभाजी.
भगवा महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर. आपण जाणून घेऊया केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे बूथ एजंट यांच्या संग आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या काही दिवसापासून रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ सर्व कार्यकर्ते पूर्णपणे काम करत होते आणि आता आज मतदानाचा दिवस आहे, तरी या ठिकाणी असं दिसून येत आहे की दानवे साहेब प्रचंड बहुमतांनी निवडून येतील आणि आपल्या सर्व जनतेचा विश्वास या ठिकाणी पुढच्या 5 वर्षामध्ये ते विश्वासाला पात्र ठरतील आणि भविष्यात आतापर्यंत जो विकास झालेला आहे त्याहूनही अधिक या ठिकाणी विकास करण्याचा त्यांचा हेतू आहे आणि नक्कीच ते करतील.
तुमचं नाव सांगा.
आणि मी असं या ठिकाणी सांगतो की रावसाहेब पाटील दानवे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
रावसाहेब दानवे कशामुळे हवा तुम्हाला? आणि मी मागे ऐकलं होतं शिवसेनेचे राजेंद्र टोपरे यांना रेल्वे पाळलेली होती म्हणजे रावसाहेब दानवे हरिभाऊ बागडे यांना, आणि तुम्हाला रावसाहेब दानवे कशामुळे पाहिजे?
रावसाहेब पाटील दानवे हे मागच्या काही वर्षापासून राजकारणामध्ये असून त्यांना राजकारणाचा व समाजकार्याचा चांगली जाण आहे. तळागाळातले नेते, कार्यकर्ते आणि जे ग्राउंड लेवलचे लोक आहेत त्यांच्याशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीचा त्यांना माहिती आहे आणि अनुभव आहे, त्यामुळे ते आम्हाला पाहिजे.
नाही तर तुम्ही राजकीय म्हणजे बीजेपीचे काम करता, तुमचे वडील करतो, तुमचे काका करता, म्हणून तुम्ही बीजेपीचे गुण गाताय का?
नाही, तसं काहीच नाही आहे. बीजेपीचे जे काम आहे, त्यांचे जे ध्येय आहे त्यानुसार आम्ही बीजेपीला सपोर्ट करतो आणि जे राष्ट्रीय पातळीवर भारत देशाचं जे नाव आता सध्या उंचावत आहे त्यामुळे आम्ही बीजेपीचं या ठिकाणी काम करतो.
आपण बोललो होतो.